कुणा कुणाला मारलं ते तुम्हाला आज मी सांगतो पहिला मर्डर तुम्ही संगे टिगळेचा केला का केला त्याच कारण काय हे तुम्ही पेच्या जनतेला उत्तर द्या दुसरा मर्डर तुम्ही किशोर फडचा केला का केला किशोर फोडचा मर्डर कशामुळे केला सहावा मंडळ सांगा ना मध्ये कोणाचे सहावा मंडळ प्रयत्न सांगा महादेव मुंडेचा सा केला आणि मी या भारत देशात नव्हतो मी देशात होतो तर म्हणले राजा उफडला आरोपी करा कारण बघ आम्ही तुम्ही आम्हाला पक्षात प्रयोग दिलता पवार साहेबांच्या त्यांना वाटलं राजा विधानसभेचा उमेदवार होतो म्हणून म्हणले महादेव मुंडे मंडळच्या केसमध्ये राजा उफडला आरोपी करा का विधानसभा लढली नाही पाहिजे अरे विधानसभा लढणं लढणं पक्षाच्या हातात आहे पवार साहेबांनी घेतला निर्णय आम्हाला मान्य आहे खासदार साहेबांनी घेतला निर्णय आम्हाला मान्य आम्ही आज पक्षात आहेत पक्षात आहेत हे सातवा झाला आणि आठवा मर्डर पुन्हा झाला संतोष देशमुखचा झाला काय कालच वर्ष राहत होत त्यांचं काय गुन्हा होता त्या संतोष देशमुखचा आता नववा मर्डर दहावा मर्डर हे ओपन झाले अंधारून किती मर्डर केले हे दीपर्णाना जास्त माहीत असेल माझ्यापेक्षा पण तुम्ही एका माणसाला वाचिलं नाही पण वाचलं जरी असलं तर तुम्ही म्हणता मित्र वाचिलं तर ह्या दहा लोक मारल्याचं काय त्याचं उत्तर या स्थानिक आमदारांना जावं सत्तेचा एवढी एवढा माणूस तुम्हाला आला की तुम्ही दहा मडर करून तुम्ही सांगताय की आम्ही एका माणसाला वाचविलं अरे काय देवापेक्षा अगोदर देवानं वेदनंतर फक्त तिसरा डोळा उघडून लावला तर तुमचे हे हाल झाले त्यांना जर आणखी दोन पाच मिनिट उघड ठेवलं असतं ना तर पळीचं चित्र जगा असत मग तुमची आठवण देवाच्या आठवणच का, का। देवाच्या नंतर सुद्धा आली नसती पण आम्ही तुतारीचे निवडून आणू एक अध्यक्ष आणि दोन नगर अशा तीन नगर शोकांनी काँग्रेस मध्ये प्रवेश केला आणि त्यांचं एकच म्हणणं होतं की आमचं जे पक्ष उभा टाकलाय ते आमचं नसून धनंजय मुंडेची बेटी मय त्याच्यामुळे आम्हाला दुप्पनाचं नुकसान झालं नाही ना पाहिजे आमचं मतदान गेलं नाही पाहिजे शरदचंद्र पवार पक्ष साहेबांचा पक्ष निवडून आला पाहिजे बजरंग बाप्पाने जे पळीमध्ये नेतृत्व तयार केलंय जे आज बजरंग बाप्पा रातना दिवस या पळी शहरात बघते की काय काय विकास झालाय कसे कसे पैसे खाल्लेत मी म्हणलो बाप्पा तुम्ही खासदार म्हणून बी दिसा आणि ह्यांना पळीत कसे कसे पैसे खाल्लेत ते बी एकदा सगळे पळी फिरून बघा गेले सात दिवस झालं बजरंग बाप्पानी पळले फिरून बघितली आणि बजरंग बाप्पाचा चेहरा ज्यानं मतदान दिला त्याला दिसला होता आणि या सात दिवसात बप्पा तुमचा चेहरा सगळ्या महाराष्ट्राला दिसला आणि पळेच्या वैद्यनाथामधून नगरीतून दिसला हे आज बाप्पा मला सांगायचं आज तुम्ही खासदार आहेत तुम्ही काय करू शकता आणि तुम्ही काय केलं काय नाही घडवल्या पुन्हा कुणाच्या दिल्लीमध्ये मीटिंग केल्या कुणाच्या मान्यवर मांडीला पाय लावून बसले कसा तपास झाला आणि पुढचं काही मला सांगायचं ना बाबा तुम्ही सांगा आणि बाप्पा आता कसं आहे आज आपल्या टाईम दहा वाजेपर्यंतच आहे काय उद्याचा दिवस आहे आणि दहा वाजतो आपल्याला बोलायचं आहे आणि आता नऊ सत्तावीस झाले आणि खासदार बोलायचे बाकी त्यामुळे आता मी काही जास्त बोलणं मला वाटत नाही की खासदार आमचे नेते आणि पुरा पप्पा म्हणतील ठीक आहे बाबू तुला आता विधानसभा आता पुढल्यास काही देत नाही मग तिकीट कापल्या आता तुला पदवी काढून घ्यायचो मला टाइम भेट नाही कापलं का तुला तिकीट बरं पुढं पदवी नाही त्याला मी जास्त बोलणार म्हणलं का तो बाप्पा तुमच्याशी पुढे काही होणार नाही माझ्या प्रवेश केलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो पक्षामध्ये आणि दीपकराव एकच सांगतो आज पहिले मध्ये ट्रेंड नवीन झाला बाप्पा काही सुोषित नेते गोपना वारसदार फक्त कशाला पैसे खायला गोपना नाव कमळ गेलं इथून पण ते म्हणले की देवाच्या अगोदर कुणाची आठवण येत असल तर माझी येते मी आज तुम्हाला मी सांगतो खरोखर या वैदांताच्या अगोदर या जगात नाही या राज्यात शहरात कुणालाच वैदनाथाच्या अगोदर कोणाची आठवण येत नाही झोपडून जरी उठलं तरी वैद्यनाथ की जय म्हणतंय वैदनाथच्या पाया पडतंय आणि इथला नेता स्थानिक आमदार एवढा माझ आला इथला ते म्हणतोय की देवाच्या अगोदर जर कोणाची आठवण येत असेल तर धनंजय मुंडेची आठवण ती देवाच्या अगोदर वैदनाथाच्या अगोदर तुमची आठवण कोण आहे तुम्ही देवापेक्षाही मोठे झाला दोन मला तशी बातमी ऐकली मी त्याशी म्हणलं मला कधी आठवण आले नाही देवाच्या अगोदर लोकांनी पुण्याची आठवण आम्ही वैद्यनाथाच्या नगरीत राहतो आम्हाला देवाचीच आठवण येते आणि इथला नेता म्हणतो देवा देवाच्या अगोदर पुण्याच्या आठवण सर धनंजय मुंडेची आठवण येते देवाच्या अगोदर कोणता देव आहेस तू ज्या दीपक नानाला वाचिल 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 म्हणाले अरे दीपक नानाला वाचलं का नाही वाचलं त्यांना सांगितलं मला वाटत तुम्ही कुणाला वाचित नाही पण तुम्ही कुणा कुणाला मारलं ते तुम्हाला आज मी सांगतो <laughs> पहिला मर्डर तुम्ही संगे डिवळेचा केला का केला त्याचं काय काय हे तुम्ही पेच्या जनतेला उत्तर द्या दुसरा मर्डर तुम्ही किशोर फडचा केला का केला, केला किशोर फडचा मर्डर कशामुळे केला त्याचं उत्तर द्या तिसरा मर्डर चौथा मंडळ काका गर्जेचा केला पाचवा मंडळ आमच्या बंडू मुंडे चेअरमनचा सा केला सहावा मंडळ सांगा ना मध्ये कोणाचे सहावा मंडळ प्रयत्न सांगा महादेव मुंडेचा सा केला आणि मी या भारत देशात नव्हतो हो मी देशात होतो तर म्हणले राजा उफडला आरोपी करा कारण बघ आम्ही तुम्ही आम्हाला पक्षात प्रवेश दिलता पवार साहेबांच्या त्यांना वाटलं राजा विधानसभेचा उमेदवार होतो म्हणून मला महादेव मंडळ मर्डरच्या केसमध्ये राजा आरोपी करा विधानसभा लढली नाही पाहिजे पवार साहेबांनी घेतला मानणे साहेबांनी घेतला निर्णय आम्हाला नाही आम्ही आज पक्षात पक्षात हे सातवा झाला आणि आठवा मर्डर पुन्हा झाला संतोष देशमुखचा झाला काय कालच वर्ष राहत होत त्यांचं काय गुन्हा होता त्या संतोष देशमुखचा आता नववा मर्डर दहावा मर्डर हे ओपन झाले अंधारून किती मर्डर केलेत हे दीपर्णाला जास्त माहीत असेल माझ्यापेक्षा पण तुम्ही एका माणसाला वाचिलं नाही पण वाचलं जरी असलं तर तुम्ही म्हणता मी त्याला वाचिल तर ह्या दहा लोक मारल्याचं काय त्याचं उत्तर या स्थानिक आमदारांना आम द्यावं सत्तेचा एवढी एवढा माणूस तुम्हाला आला की तुम्ही दहा दहा मर्डर करून तुम्ही सांगताय की आम्ही एका माणसाला वाचिलं अरे काय देवापेक्षा अगोदर देवानं वेदनात फक्त तिसरा डोळा उघडून लावला तर तुमचे हे हाल झाले त्यांना जर आणखी दोन पाच मिनिट तर असताना चित्र मग ठेवला आठवण देवाच्या नसते पण ते कसं आहे फक्त डोळा तिसरा उघडून झाकतो त्यांना जर असतं ना तर नक्कीच वैदनाच्या अगोदर तुमची आठवण या पळेकरांना आली असते पण काय सुटलंय आमच्या पळेकरांची एकशे पासष्ट फुटीची पाणी योजना खाल्ली कुठंच पाणी नाही आम्ही फिरलो खासदार साहेब फिरायले बघायले राजा म्हणले पाणी आपलं बाटलीतलं प्या नळाला येतच नाही नळाला पाणी नाही म्हणलं आपल्या बाटलीतच प्या म्हणले राजा वेळलाई म्हणलं उचलून खाल्ली म्हणलं बाप्पा तीर्थिका क्षेत्र आजीत दादा पवारांनी बघितलं तीर्थिका क्षेत्राचं काहीच काम झालं नाही त्यांना आज स्वतः आरोप केले मी आजला तुम्हाला विनंती करतो तुम्ही कुठलं आणि दादा आम्ही तुम्हाला तुमचा स्थानिक आमदार किती चालू आहे तुम्हाला माहित नाही तुम्ही या फक्त पळीच्या जनतेनं नगरपालिका आमच्या ताब्यात द्या पहिल्या ह्याला पुढीलच काम आम्ही ह्यांना बसून ह्यांच्यावर एफआय दाखल करून ह्यांना जेलमध्ये घालून आम्ही त्याच पैशात की पळी स्वच्छ आणि सुंदर करू पळीला पाणी लोक हे सगळं काय चाललंय आम्ही असं केलं मला संपवायचं काय आम्हाला संपवायची गरज आहे तुला आम्हाला तुम्हाला संपायची गरज काय तुम्ही जनतेचे एवढे पैसे खाल्ले ते का क्षेत्र म्हणजे वैद्यचा पैसा खाल्ला तुम्ही देवच तुम्हाला संपाल संपवी आम्हाला तुम्हाला संपायची गरज नाही आणि तुम्ही फिरताय खासदाराच्या पोटा दुखायला म्हणले आणि खासदार तुतारी वाजणारा माणूस म्हणजे तुतारी वाजवायला कशा त्यांच्या पोटात दुखल तुम्ही कारखाना केलाच नाही दुसरा होता तर इकला त्यांना दोन कारखाने टाकले त्यांच्या फोटो दुखायची काय गरज आहे खासदार साहेबांच्या काय त्यांच्या नाही त्यांना आणखी पैसे पाहिजे नाही त्यांच्याजवळ भरपूर आहे ते फक्त आणि पळेच्या कशी चांगली राहील जनतेवर कसा अन्याय होणार नाही जनतेवर कसे खोटे गुन्हे दाखल फुन होणार नाही कुणाचा खून मर्डर कसा होणार नाही ह्यासाठी आज ते इथं बसून त्यासाठी माझी बार बार विनंती तुम्हाला ही संधी ही संधी आपण सोडू नका जे लोकसभेला विधानसभेला झालं भोगस मतदान ते आता तुमचं मतदान दुसऱ्या कोणाला करतू नका आणि तुम्ही स्वतः फक्त जिथं दिसल तिथं तुतारी वेदरा माणूस तुतरे वाजणारा माणूस तुतारी वंदना माणूस आणि शिवाजीनगरला तुतरे वेदारा माणूस चारे वाट प्रभाक दहा माझी फक्त तुतारी वाजणाऱ्या माणसाला मतदान टाका आणि यांचं जे मा झालं आहे ना देवापेक्षाही आज माझी लोकांना आठवली ती त्यांना दाखवून द्या वेद समोर आम्हाला कुणाचीच सकाळी उठल्या उठल्या या प्रभू जातो आठवण येते एवढ्या तुम्ही त्यांना दाखवून द्या नाही ही जर संधी गेली नगर प्रसर ताब्यात गेली तर तुम्हाला रस्त्यावर ठेवू देणार नाही तुम्हाला जगू देणार नाही तुमच्यावर खोटे केस होईल तुमच्यावर मर्डर केला जाईल अरे एवढंच नाही बाप्पा आता आम्हाला कळलंय पळीच्या बस स्टँडचं टेंडर एक वर्षाला ऑर्डर होऊन झाली तर ते त्यांचा विचार आहे जागाच बदलून टाकायची स्पॉट बस स्पॉट बदलायचा आणि टेंडर कॅन्स करायचं त्याचं कारण काय टेंडर त्यांच्या माणसाला मिळालं नाही ठीक आहे ते ते बस टँड तुम्ही नादाला घेऊन काही हरकत नाही पण देवाच्या अगोदर तुम्ही स्वतःला मानू नका देवापेक्षा तुम्ही कधीच मोठे नाही आणि आम्ही देवापेक्षा तुम्हाला कधीच मोठी पैसे जनता मान्य करणार नाही देव देवजनात आहे बारा चित्रांना एक वजनाथ आहे त्याचं बी नाव तुम्ही चित्रमधून काढण्याचा प्रयत्न करायला हम दोन एक आहे तुम्ही दोघे चालू त्याचं नावच बाराजी नाव तू काढून टाकाल असं नाही जे जे एक होऊन ज्या असं लढल्या बाप्पा वैदनात कारखाना ऐकून लढला ऐकून टाकला एकशे टाक एक चाळीस कोटी फिफ्टी पर्सेंटचे पाठवून अंधारून पाठलं ओपन एकशे चाळीस कोटी ऐकला कारखाना ऐकून टाकला वीस हजार शेतकऱ्यांचे वीस हजार रुपया प्रमाणात किती कोटी होते मला काही एवढा हिसाब येत नाही एज्युकेशन शिक्षण माझं कमी असल्यामुळं गणित तर पक्कच नाही माझं एवढे पैसे एवढे कारखाने सुदगिरणी निघून टाकले चकमित्र कारखाना झालाच नाही कारखाना निघून टाकला काय कशामुळे का फक्त पैसे पाहिजेत आणि पुन्हा मला फोन येते चंद्रम्याची राजस्थानी बँक आहे पप्पा तीनशे कोटी रुपये टिप या लोकांच्या पुळेच्या बँकेत त्यापैकी दीडशे कोटी स्थानिक कामगारांना त्याच्या अलिबाबाने चाळीस चोर लोकांनी उचलले तीस तीस पस्तीस पस्तीस कोटीचा गाजा पन्नास पन्नास कोटीच्या हे पळे तुमचा पैसा, सा सा पैसा जे बँकेमध्ये आहे ना काय आमच्या गरीब माणसाचे पैसे येतो कुणाचा रिटायरमेंटचा पैसा कुणाची जमीन विकलेला पैसा कुणाचा जमीन थरणूमध्ये गेलेला पैसा असा पैसा सगळ्या लोकांचा गोर तर त्या राजस्थानी बँकेत आहे आणि चंदूबेणी जेलमध्ये आणि पैसे यांच्या पैसे पैसे सगळे पैसे चंदूबेनला मी तो देणार नाही फक्त चंदूबेण्याचं चुकलं का तर ते पैसा ह्यांना दिला म्हणून चंदूबेणावर जेल चांगला माणूस म्हणून निवडून आला कुणाचं त्यांना वाटलं केलं नाही पण एकच चूक झाली त्या ते लोकांनी त्यांच्या बँकेत पैसा टाकला आणि तो पैसा त्यांना आमदार धनंजय मुंडे आणि त्यांच्या आली बाबानी चाळीस चोरला दिला म्हणून त्यांचं वाटलं झालं अशाच लोकांचं किती वाटलं लो केलंय याद आर पैसा पैसाचे कशामुळं त्यावेळी माणसाचं काय बघितलं सगळे पैसे आणले आणि जेल त्याला घातलं आम्ही बघतो सगळ्या स्वार्थांचा सगळे पैशांचे आणि माणसं बाप्पा आता तुमच्याकडे फक्त तेवीस मिनट आहेत मी दोन मिनिटात माझं खासदारची चिंता केली नाही ते माझं पुढचं काही कारण आहे त्यामुळे मी आता तुम्हाला जास्त बोलणार नाही एकच माझी नंती तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेला तुतारे वाजण्याला माणसा समोर च दावून दा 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 आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस स्वयंत्र पक्षाच्या उमेदवाराला आमचे उमेदवार आत्ता पाय वर वार काही नाही ठेवलं सगळे माणूस आहे असे सगळे असतील आमचे आमचे किती सगळे आमचे गरीब माणसं आहेत आमच्या कोणा माणसाला आमच्या कोणा माणसाला पुढे चापट मारलं नाही कुणावर खोटा गुन्हा दाखल केला नाही कुणाचा खून केला नाही हे सगळे करणारी घ्यान त्यांची आमचे उमेदवार गरीब आहेत आमचे उमेदवार प्रांजळ आहेत आमच्या उमेदवार तुम्ही म्हणलं ना हे पैसे का त्यांनी तसे खाऊ त्यांना कळतच नाही पैसे खायचा त्यामुळे तुम्ही त्यांच्या काही नाती लागू नका याकडून हाती लागलं नाही बाबा त्यांना प्रयत्न केले फॉर्म काढून घ्या विड्रॉल करा तुम्हाला देतो पण माझ्या एकाही उमेदवारानं माझ्या पक्षाचा एक फॉर्म इड्रॉल केला नाही सर्व माझे उमेदवार लढते हात हातुडून मतदान मागतात तुमचं काम करून म्हणते माझ्या सर्व मतदारांना विनंती आहे माझ्या या सर्व उमेदवारांना आमच्या ताई ताईशाही ताई बिहू आहेत बिबाहेत पण आता ते बरोबर मला वाटते ताई आता समक्षेत पडेश सांभाळायला तुम्ही जरी नगरसेवक हाय झालात तरी तुम्ही आमचं सोबत ताईला मोक ताई फळे बरोबर करतात ताई फळे काहीच होत नाही भ्रष्टी होत नाही फोटे बी काही होत नाही आणि वैदनाच्या भक्त त्या देवाच्या पडून सईची सेवा करतात त्यासाठी मी माझी विनंती तुम्हाला ता, येणाऱ्या दोन तारखेला तुतारी तारी माणसाचं समोरचं बटर टाकून सर्व माझ्या उमेदवार करा आदरणीय आज पवार शरदचंद्र हात